नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे माझ्या कुकिंग चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे मोड आलेल्या मटकीपासून इडली. ही रेसिपी करण्यासाठी फक्त पंधरा ते वीस मिनिट लागतात, त्यामुळे ही रेसिपी ब्रेकफास्टसाठी अतिशय उत्तम आहे. तसेच मोड आलेल्या मटकीपासून बनवले असल्यामुळे हेल्दी देखील. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना समोरील बेल आयकॉन देखील प्रेस करा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर इडली बनवण्यासाठी मी इथे एक वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. हे बघा, या मटकीला छान असे मोड आलेले आहेत. ही स्वच्छ धुवून व निवडून घ्यावी. त्यासोबतच मी इथे घेत आहे दोन वाट्या पोहे. इथे मी दगडी पोह्यांचा वापर केलेला आहे, तुम्ही कागदी पोहे देखील इथे वापरू शकता. तर हे पोहे मी आता मिक्सरमधून जाडसर वाटून घेते. हे बघा, अशा प्रकारे जाडसर या पोह्यांची पावडर तयार करून घेतलेली आहे. पोह्यांप्रमाणेच आता मोड आलेली जी मटकी आपण घेतलेली आहे ती मटकी देखील मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायची आहे. तर या मटकीसोबतच आपण चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर देखील मिक्सरमधून जाडसर वाटून घेऊयात. एक दोन वेळ मिक्सरचं भांडं कमी जास्त फिरवल्यावर हे बघा, अशा प्रकारे जाडसर मटकी आणि मिरच्या मिक्सरमधून वाटून येतात. आता एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये वाटून घेतलेले पोहे, मटकी, अर्धी वाटी रवा, तीन ते चार चमचे दही आणि चवीपुरतं मीठ टाकून हे सर्व पदार्थ व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेते. यामध्ये आपल्याला जसे लागेल तसे आपण पाणी मिक्स करूया, कारण रवा आणि पोहे हे दोन्ही पदार्थ पाणी शोषून घेतात, त्यामुळे यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी वापरावं लागतं. तर मी यामध्ये थोडं थोडं पाण्याचा वापर करून हे पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घेते आणि जसे लागेल तसे पाणी यामध्ये ॲड करते. ज्याप्रमाणे आपण इडलीचं बॅटर तयार करतो त्याचप्रमाणे हे बॅटर देखील आपल्याला तयार करायचं आहे. तर त्यानुसार आपण यामध्ये पाणी मिक्स करावं. हे बघा, या मिश्रणामध्ये आणखी थोडंसं पाणी मला हवं आहे, तर मी थोडंसं पाणी मिक्स करून परत हे मिश्रण एकदा एकजीव करून घेते. आता तयार झालेलं हे मिश्रण पाच मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे सेट व्यवस्थित होईल. पाच मिनिटांनंतर हे बघा, हे मिश्रण आणखी कोरडं होऊन आलेलं आहे, तर त्यामध्ये आपण थोडंसं पाणी आणखी ॲड करूया. पण त्याआधी मी थोडासा सोडा यामध्ये घेते आणि नंतर पाणी. आणि आता हे मिश्रण परत एकदा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेते.
सोडा मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडासा कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो देखील ॲड करूया, म्हणजेच या इडल्यांची चव आणखीच वाढेल. आता लगेचच आपण इडली तयार करण्यासाठी घेऊया. त्यासाठी मी इथे इडली पात्र आधीच पाणी टाकून गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता इडली पात्रांना थोडं थोडं तेल लावून घेते. पात्राला छान तेल लावून घेतलं की इडली सहज अशा निघून येतात. पात्राला छान सर्व बाजूंनी तेल लावून झाल्यानंतर त्यामध्ये आपण तयार केलेलं मिश्रण व्यवस्थित भरून घेऊयात. इडली करताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, हे इडलीचे भरलेले पात्र मोठ्या भांड्यामध्ये ठेवताना आधीच पाणी उकळलेलं असावं, म्हणजेच इडली सॉफ्ट तयार होते. हे बघा, दोन वाट्या पोहे आणि एक वाटी मटकीमध्ये मी जवळपास आठ ते नऊ इडल्या इथे तयार झालेल्या आहेत. पात्रातील पाणी हे छान गरम झालेलं आहे, तर यामध्ये हे भांडे अशा प्रकारे ठेवून दहा ते पंधरा मिनिटांसाठी ह्या इडल्या छान वाफवून घ्यायच्या आहेत. दहा मिनिटांनंतर हे बघा, ह्या इडल्या व्यवस्थित अशा शिजून येतात. एकदा चेक करून बघूयात. इडली छान शिजलेली आहे. आता तयार झालेल्या ह्या इडली थंड झाल्यानंतर आपण काढून बघूयात. इडली भांड्यातून अगदी सहजपणे निघून आलेली आहे. तर अशा प्रकारे तयार आहेत गरमागरम अशा मोड आलेल्या मटकीपासून इडली. ही इडली तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा नारळाच्या चटणीसोबत सर्व करू शकता. अतिशय चविष्ट अशी ही रेसिपी तयार होते. सकाळी घाई गडबडीच्या वेळेत नाश्त्यासाठी किंवा वेट लॉस करायचा विचार करत असाल तर ही एक नवीन रेसिपी तुमच्यासाठी ठरेल. चला तर मग आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, परिवारासोबत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करताना समोरील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच चॅनलवर येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आपण लवकरच भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.